आने दिए तो अच्छी सी जाती है। एक जम्बडी आ जाता है कि आप रिक्वेस्ट आने रहेंगे, बाल साधना से पुलिस विभाग का पता आ रहा है। और हमारे नेटवर्क से हमने देखा कि आसमानी आए, आने तकनीक मंडल का होते हैं, तारीख कुछ साल के लंबर चीज़ आणि त्यासाठी त्यांनी सांगितलंय की तुम्ही मैदान आता हे खाली करा अशा प्रकारे त्यांनी मला नोटीस बसवलेली आहे आजूबाजूचा परिसर जर पगार सर्व बाकीच्या आम्ही कालपासूनच खाली गेलेला आहे ठिकाणी बाकीच्या गाड्या फाईन काढलेल्या आहेत प्रक्रिया